महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपण या ठिकाणी कृषी प्रदर्शन राज्यस्तरीय तिसरे अ, आज भरवण्यात आलेलं आहे, तर याबद्दल काय सांगाल सर?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं राजस्थान शिक्षण संस्था पटांगण या ठिकाणी राज्यस्तरीय भव्य तिसरे कृषी प्रदर्शन नवनिर्माण कृषी नवनिर्माण दोन हजार पंचवीस हे भरवण्यात आलेलं आहे. हे कृषी प्रदर्शन भरवण्याचा उद्देश असा आहे, लातूर जिल्ह्यामध्ये असेल किंवा मराठवाड्यामध्ये असेल, शेतकऱ्यांची आत्महत्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. आत्महत्याग्रस्त मराठवाडा अशा प्रकारची ओळख पूर्ण देशामध्ये मा मराठवाड्याची होते आणि याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना उत्पादन मिळत नाही आणि शेतीला भाव मिळत नाही. शेतीला भाव मिळणं हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये नाही, परंतु उत्पादन वाढ करणं मात्र शेतकऱ्यांच्या हातात आहे. आणि उत्पादन वाढ जर करायची असेल तर शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्राचा वापर करणं गरजेचं आहे, आधुनिक तंत्रज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत सहज पोहोचवता यावं, एका छताखाली खते असेल, बियाणे असेल किंवा शेतकऱ्यांसंदर्भातल्या योजना असतील, विविध अवजारे असतील, यामध्ये जी काही प्रगती वेगवेगळ्या कंपन्यांनी केलेली आहे किंवा शास्त्रज्ञांनी जे काही कंपनी के म्हणजे प्रगती केलेली आहे ती सर्व माहिती या शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावी आणि माझ्या भागातला लातूर जिल्ह्यातला शेतकरी सुधारावा आणि त्याचं उत्पन्न दुपटीनं वाढावं या हेतूने हे कृषी प्रदर्शन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे.
अ, सर, नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की प्रत्येक शेतकऱ्यानं जेवढे म्हणजे शेतकरी किंवा शेतीशी संबंधित लोक आहेत किंवा शेतीशी संबंधितही नसले शेतकरी जगला पाहिजे ह्या भावनेचे जे लोक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीने या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हायचं आहे. कारण हे प्रदर्शन फक्त शेतकऱ्यासाठीच नाही तर या ठिकाणी गृह उपयोगी वस्तूंचेही स्टॉल ठेवण्यात आलेत. या ठिकाणी खाद्य महोत्सव आहे, या ठिकाणी बालजत्रा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा महोत्सव आहे, कृषी महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.
सर, कधीपासून चालू आहे, कधी संपणार आहे तारीख?
सात फेब्रुवारीला म्हणजे काल या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि अकरा फेब्रुवारीला या प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. या प्रदर्शनामध्ये दररोज वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन आम्ही ठेवत आहोत. काल पाशा पटेल साहेबांचं मार्ग मार्गदर्शन उद्घाटनाच्या वेळेस आम्ही ठेवलं, शेतीचं अर्थशास्त्र आणि बदलत्या हवामानानुसार करावायची शेती या विषयावर. आज आम्ही डॉक्टर अरुण गुट्टे यांचं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवलं. तसेच जे शेतकरी आहेत, जे खरीप आणि रब्बी पीक स्पर्धेमध्ये ज्यांनी बक्षिसं मिळवलेली आहेत अशा शेतकऱ्यांचा सन्मान आणि त्यांचं मनोगतही या ठिकाणी आम्ही ठेवलं आहे. उद्या शेतकऱ्यांच्या ज्या काही समजा नऊ तारखेला शेतकऱ्यांच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेसंदर्भातली माहिती देण्यासाठी आम्ही कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलं आहे, कारण शेतकऱ्यांपर्यंत योजनांची माहितीच पडत नाही. त्याच्यामुळं ते मार्गदर्शन आम्ही आठ तारखेला म्हणजे दहा तारखेला रेशीम अधिकारी वराट साहेब यांचं रेशीम शेती या विषयावरती मार्गदर्शन होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकरा तारखेला पांडुरंगराव आव्हाड जे कृषीभूषण आहेत त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी एका एकरमध्ये शंभर टन ऊस कसा काढायचा या विषयावरती त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. असे विविध तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन या ठिकाणी आपली शेती सुधारावी यासाठी आम्ही ठेवलेले आहेत. त्यासाठी सर्व जनतेनं या प्रदर्शनाचाही लाभ घ्यावा आणि या सेमिनारचाही लाभ घ्यावा अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
ठीक.